नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत Kolhapur च्या ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळापैकी एक महत्त्वाचे स्थान म्हणजे कोटीतीर्थ येथील कोटेश्वर महादेव मंदिरला. हे मंदिर शाहू मिलजवळ आणि स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या परिसरात वसलेले आहे. या मंदिराचे पौराणिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असंख्य भक्तांना येथे आकर्षित करते. पूर्वी कोटीतीर्थाचे नाव पुष्करेश्वर होते. असे मानले जाते की येथे स्नान व पिंडदान केल्याने पितरांना मुक्ती मिळते. या ठिकाणी एक पौराणिक घटना घडली होती. प्राचीन काळी 33 कोटी देव आणि 66 कोटी असुरांमध्ये येथे भीषण युद्ध झाले. त्या युद्धात दैत्यांनी देवांना पराभूत केले. देवांनी संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी महालक्ष्मी देवीची प्रार्थना केली. देवांच्या विनंतीवरून श्री महालक्ष्मी देवी आपल्या गणासह रंगभैरव, महरगर, कात्यायनी आणि योगिनी यांना घेऊन युद्धभूमीवर आली. तिने दैत्याशी भीषण युद्ध केले आणि अखेरीस दैत्यांचा पराभव झाला. पराजित असुरांनी पळ काढला, परंतु देवींनी त्यांना अभयदान दिले. असुर म्हणाले, भगवती, आता आम्हाला आमच्या जीवाची चिंता नाही. मृत्यूमुळे आम्हाला स्वर्गप्राप्ती होईल. मात्र आमची एकच विनंती आहे, तुझ्या हातूनच आम्हाला मृत्यू मिळावा, म्हणजे आम्हाला मोक्ष प्राप्त होईल. हे ऐकून महालक्ष्मी देवी संतुष्ट झाली आणि त्यांना वर मागण्यास सांगितले. असुरांनी प्रार्थना केली की हे देवी, या पुष्करेश्वर तीर्थाचे नाव कोटीतीर्थ असावे आणि हे तीर्थ सर्व तीर्थांमध्ये श्रेष्ठ ठरावे. येथे पिंडदानाने पितरांना मुक्ती मिळावी. महालक्ष्मी देवीने त्यांना हा वर दिला आणि त्यानंतर या स्थळाला कोटीतीर्थ हे पवित्र नाव प्राप्त झाले. या तीर्थातील पाणी पवित्र आणि मुक्तदायक मानले जाते. कोटेश्वर महादेव मंदिराची रचना आणि वैशिष्ट्य. मुख्य प्रवेशद्वार. मंदिरात जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. उद्यमनगर बाजूने भारत बेकरीच्या पाठीमागून जाणारा एक रस्ता, तर दुसरा रस्ता श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या दिशेने. मुख्य मंदिरात प्रवेश करताच उजव्या बाजूला श्री हनुमानाची 2 फुटी उंचीची दगडात कोरलेली सुंदर मूर्ती दिसते. तसेच श्री गणेशाची मूर्ती येथे स्थापित आहे. शिवलिंग आणि कोटीतीर्थ. पायऱ्या उतरल्यावर मुख्य मंदिरात श्री कोटेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. मंदिराची दिशा पूर्वेकडे असून शिवलिंग नेहमीप्रमाणे उत्तरेकडे आहे. मंदिराच्या शेजारी कोटीतीर्थ आहे, जे अनेक भक्तांसाठी पवित्र जलाशय आहे. मंदिराच्या आसपास घनदाट वृक्ष आहेत, त्यामुळे परिसर नेहमी शांत, रमणीय आणि प्रसन्न वाटतो. मंदिराच्या बाहेर प्राचीन विरगळ शिल्पे पाहायला मिळतात, जी या स्थळाच्या इतिहासाची साक्ष देतात. कोटीतीर्थ Kolhapur च्या धार्मिक आणि सांस्कृतिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
आज Kolhapur मध्ये मोजकीच तीर्थस्थाने शिल्लक राहिली आहेत. त्यातील कोटीतीर्थ हे एक महत्त्वाचे आणि पूजनीय स्थान आहे. श्रद्धाळू भक्त, पुरातत्वप्रेमी आणि इतिहास अभ्यासकासाठी हे ठिकाण एक अनमोल ठेवा आहे. कोटीतीर्थ हे केवळ एक मंदिर नसून एक आध्यात्मिक आणि पौराणिक दैवी स्थळ आहे. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला शांती, सकारात्मक ऊर्जा आणि आत्मिक समाधान मिळते. Kolhapur च्या ऐतिहासिक आणि धार्मिक पर्यटन स्थळांमध्ये हे एक प्रमुख आकर्षण आहे. जर तुम्ही Kolhapur ला येत असाल तर एकदा तरी कोटीतीर्थ येथे भेट द्या आणि कोटेश्वर महादेवचे दर्शन घ्या.